6 december हा महापरिनिर्वाण दिवस म्हणून आपण अभिवादन करतो. माझं सर्व लोकांना आव्हान आहे की कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती महानगरपालिका, पोलीस खातं आणि इतर सरकारी खातं जे मदत करतात त्यांनी विनंती केलेली आहे की कोविडमुळे आमची यंत्रणा सगळी अडकलेली आहे, त्यामुळे सोयी देता येणार नाही. रेल्वेने गाड्या बंद केलेल्या आहेत, कमी केलेल्या आहेत. ST महामंडळाच्या गाड्या पाहिजे तेवढ्या प्रमाणात चालत नाही. मुंबईची लोकल ट्रेनसुद्धा पूर्वीसारखी धावत नाही आहे. या पार्श्वभूमीवरती मी लोकांना आवाहन करतोय की आपण घरूनच अभिवादन केलं तर अधिक चांगलं आहे. मुंबई, ठाणा, पालघर इथल्या जनतेला आव्हान आहे की आपण येणार असाल तर दक्षता बाळगावी, मास्क बांधावा, फिजिकल डिस्टन्सिंग याचं पालन करावं. तरुण पिढी जी रात्री येते त्यांना आव्हान आहे माझं की आपण कोरोना पसरणार नाही आणि तो आरोप आपल्यावरती होणार नाही ही दक्षता घेऊन यावेळेस आपण babasahebांना अभिवादन करावं ही विनंती. jay bhim.